Hello everybody, 14 February Valentine's Day, त्या दिवशी सगळेजण आपल्या प्रिय व्यक्तीसाठी काही ना काहीतरी करायचं असं म्हणत असतात. काही काही वस्तू खरेदी करतात, काही नवीन रेसिपीज बनवतात, त्यामुळे सगळे उत्साही असतात. आणि म्हणूनच मी असं ठरवलंय की तुम्हाला एक मस्तपैकी सोपी आणि मस्त रेसिपी दाखवायची. आजची आपली ruchkar mejwani आहे एगलेस मिक्स फ्रूट केक. आपण एक क्रीम तयार करतोय. इथे आपण दही घेतलंय, घट्ट दही. दही घेतल्यावर पहिल्यांदा ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, कारण ते एकदम आपल्याला स्मूथ हवंय. तुम्ही एका फडक्यामध्ये ते घालून ठेवलं तरी चालेल किंवा मग तुम्ही गाळणीमध्ये घालून ठेवलं तरीही चालेल. त्याच्यानंतर इकडे आपण चीज स्प्रेड घेतले, ते घेतोय. साधारण 3-3 टेबलस्पून आपण घेतले. व्यवस्थित मिक्स करायचंय. कुठेही अशा गुठळ्या राहता कामा नये त्याच्या दह्यामधल्या आणि चीज स्प्रेडमधल्या. आपण हे व्यवस्थित असं क्रीमी स्टाईलमध्ये ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण Cake कट करून घेऊया. हा व्हॅनिला स्पंज केक आहे, हा मार्केटमध्ये कुठच्याही Cake शॉपमध्ये तुम्हाला मिळतो. ह्याच्या आपण 3 लेयर्स करतोय. तर आपण काय करूया, हा Cake जो आहे तो इथे ठेवूया आणि आपण जी वरची बाजू आहे ती खाली घेतोय, ही अशी इकडे घेऊया. त्याच्या अगोदर आपण हे थोडंसं क्रीम घेऊया आणि ते खालच्या साईडला थोडंसं लावून घेऊया. हेही मार्केटमध्ये कुठेही मिळतं. आता आपण मिक्स फ्रूट ज्यूस घेतोय आणि तो थोडासा आपण हा जो आपण स्पंज घेतलेला आहे तो थोडासा ओलसर करून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण हे जे मिक्सचर केलेलं आहे क्रीमी स्टाईल तो ह्याच्यावर लावूया. आता आपण ह्याच्यावर पायनॅपल लावूया, फ्रेश क्रीम लावूया थोडंसं. ह्याच्यावर आपण दुसरा लेअर लावणार आहोत.
आपण व्यवस्थित करून घ्यायचं, ते जरा बाजूला आपल्याला क्रीम वगैरे लागलं असेल ते काढून घ्यायचं व्यवस्थित. ह्याच्यावर पुन्हा आपण मिक्स फ्रूट ज्यूस घालायचा आहे, जेणेकरून तो जो स्पंज आहे तो थोडासा ओलसर झाला पाहिजे, स्मूथ झाला पाहिजे, तो सोक होतो सगळा पूर्ण ज्यूस. व्यवस्थित घातलाय. आता ह्याच्यावर पुन्हा एक आपण जो क्रीम केलाय चीज आणि दही त्याचा एक लेअर लावूया. त्याच्यानंतर ह्याच्यावर आपण स्ट्रॉबेरी आणि किवीचा लेअर लावणार आहोत. थोड्या किवी घेतल्यात त्या लावूया. तर वरून पुन्हा फ्रेश क्रीम साईडने वगैरे व्यवस्थित लावून घ्यायचंय. त्यानंतर पुन्हा हा आपला जो लास्ट लेअर आहे तो येणार आहे. आणि नेहमी जी केकची खालची बाजू असते ती वरती घ्यायची, हे तुम्हाला फिनिशिंग एकदम छान येतं. आता पुन्हा आपण जो मिक्स फ्रूट ज्यूस घेतलाय तो घालतोय. आता ह्याच्यावरनं पूर्ण फ्रेश क्रीमचा लेअर. आता आपण हे एक नोझल गन घेतलेली आहे. आता आपण फ्रूटने डेकोरेशन करूया. कसेही लावायचे तुम्हाला फ्रूट्स. किवी ह्याच्यात, नंतर स्ट्रॉबेरी.
कशी वाटली मग वेगळी आणि सोपी रेसिपी? आहे ना सगळं सामान घरात? आणि काय निघालात वाटतं मार्केटला फ्रेश क्रीम आणायला? व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे. 14 तारखेला ही रेसिपी बनवा आणि मला जरूर कळवा. आणि हॅपी व्हॅलेंटाईन्स डे.